मराठवाड्यातील मराठा समाज बांधवांना आरक्षण देण्याची अंमलबजावणी करणे सारथीमधील संशोधक विद्यार्थी वर्गाच्या प्रलंबित मागण्या स्वर्गीय अण्णासाहेब पाटील महामंडळ अधिकचे बळकट करण्यासाठी पाठपुरावा करावा अशा विविध मागण्यांसाठी आजपासून क्रांती चौक येथे आरक्षण चिंतन आंदोलन सुरू करण्यात आलं आहे बर, बर, आ, सर्वात महत्वपूर्ण गोष्ट अशी आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी शोकांतिका आहे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आपल्याला माहिती थ्री एकोणीसशे त्र्याण्णव त्यांची पासून हा लढा सुरू आहे गेले अनेक वर्ष महाराष्ट्रात लढा सुरू आहे आजपर्यंत मात्र शोकांतिका अशी आहे की मराठा आरक्षणाबाबत कुणीही सोल्युशन या महाराष्ट्रामध्ये दिलेलं नाही आम्ही छाती ठोकपणे सांगतो आम्ही सरकारला या अगोदरही आवाहन केलेलं आहे आम्ही आणि आम्ही म्हणतोय की सरकारचे जेवले लिगल अडव्हायझर आहेत त्यांनी आमच्या समोर यावं बसावं आम्ही त्यांच्यासोबत नुसती चर्चाच करणार नाही तर आरक्षण कसं मिळणार आहे आणि तेही कसं तर वन टू थ्री फोर आमच्याकडे वेगवेगळे पर्याय आहेत आणि आतापर्यंत सन्माननीय दाते पाटील यांच्या प्रमुख मारिशनाखाली आम्ही देशातल्या वेगवेगळ्या तेरा न्यायाधीशाच्या बेंचवरचे एकशे दहा केसचे न्यायनिवाडे भारत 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 केसेसचे आम्ही अभ्यासलेले आहेत त्यामुळे आमच्याकडे सोल्युशन आहे राज्य सरकारने आता याच्यात गंभीरतेने लक्ष घालावं आणि आमच्यासोबत शंभर टक्के त्यांनी चर्चा करावी निश्चितच मराठा आरक्षणाचं सोल्युशन आमच्याकडे आहे आणि ते मिळायला शिवाय राहणार नाही एवढं आम्ही करणार दुसरीकडे आता तुम्ही उपोषण करताय दोन वेगवेगळ्या अजिबात नाही मनोज जयरांगी पाटील पण या ठिकाणी समाजाला आरक्षण भेटावं म्हणून हो। लढत आहे आणि आम्ही पण आज मराठा समाजाला कशा पद्धतीने आरक्षण भेटावं हो। ते तर सादरीकरण आम्ही या ठिकाणी करतोय आणि समाजाला आज या ठिकाणी आम्ही सांगितलं की तुम्ही या ठिकाणी या तर मराठा आरक्षणाचं प्रदर्शन एक प्रकार आम्ही या ठिकाणी मांडलेला आहे सरकारने या ठिकाणी यावं आमचे अभ्यासक राजेंद्र दाते पाटील असेल काळे पाटील असेल सोबत बसून या ठिकाणी चर्चा करावी आज बघा सरकार फक्त आणि फक्त या ठिकाणी राजकारण करत आहे सरकार विरोधी पक्ष पण काय मराठा आरक्षणाच्या नाव खाली राजकारण करत आहे एकीकडे मराठा आरक्षण या सरकारला द्यायचं आहे का नाही द्यायचंय आणि जर द्यायचं असेल तर या अशा अशा पद्धतीने आरक्षण भेटू शकतं त्याचं प्रदर्शन आम्ही या ठिकाणी मांडलेलं आहे आतापर्यंत जे उपोषण केलं ते आ, ते बरोबर नव्हतं अजिबात पाटलांनी पण या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही सरकारला सांगू इच्छितो का तुम्ही या ठिकाणी या आणि या मराठा समाजाला पण आमची या ठिकाणी कळकळायची विनंती आहे की तुम्ही एक वेळेस या ठिकाणी येऊन मराठा आरक्षणाचं सादरीकरण या ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत ते आपण या ठिकाणी मागावं कशा पद्धतीने मराठा समाज आरक्षण भेटेल नक्कीच आम्हाला जर विश्वासात घेतलं तर नक्कीच या ठिकाणी मराठा समाज आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही